आज आमच्या अंगणातच काय, आमच्या आयुष्यातच पहिल्यांदा ब्रह्मकमळ फुललेलं आहे. गेला महिनाभर आमची तीर्थयात्रा जी चालू आहे, जी काशीपासून सुरुवात केली, मग अयोध्या, तिरुपती, त्यानंतर काल करवीर, खिद्रापूर आणि नरसोबाची वाडी अशी यात्रा पूर्ण करून आम्ही घरी परतलो पहाटे आज. आणि आजच पुण्यातून पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. एकादशी आहे आणि ह्या अशा मुहूर्तावर ब्रह्मकमळ फुलून आलेलं आहे. तर याच निमित्ताने महादेव, विष्णू या पाठोपाठ ब्रह्माचंही दर्शन झाल्यासारखं वाटतंय आणि यापेक्षा सुंदर सांगता माझ्या यात्रेची होऊच शकत नव्हती. हर हर महादेव, गोविंदा गोविंदा, रामकृष्ण हरी.
सुरगण वर्णिती जासी कटिकर नट सम चरण विटेवरी, कटिकर नट सम चरण विटेवरी. उभे.